देवेंद्र हाच भाजपचा चेहरा आणि त्याची जात हीच मर्यादा, ही परिस्थिती कायम राहील आता?
नाही नाही, हा पण देखावा आहे, परत लक्षात घ्या. मला सांगा, भाजपला आत्तासुद्धा या आपण महायुतीला फक्त दोन लाख मतं कमी आहेत, तर मग भाजपला मत देण्यात मराठे नव्हते? होते ना. भाजपतर्फे निवडून आलेले आहेत मराठी आहेत ना. तेव्हा हा कृत्रिम देखावा असतो, यांनी काय होत नाही. हे सगळं विश्लेषक आणि लोकांच्या डोक्यात आहे. मोदी नावाचा माणूस ओबीसी आहे, त्याच्या जातीचे वाराणसीमध्ये नेमके किती मतदार आहेत, मग त्याला मतं का दिली? अखिलेशला यादवांची मतं मिळत असतील तर मग मोदींच्या जातीचं मला वाटतं एक टक्का पण मतदान हे वाराणसीत नाही आहे. तर हे आमच्या डोक्यात आहे, आम्ही त्यातून बाहेर पडायला तयार नाही आहोत. आणि मग लगेच त्याचं सांगितलं जातं, तुम्ही विश्लेषण केलं जातं, मग तसं नाही आहे. आणि म्हणून मी सांगितलं की खोट्या नॅरेटिव्हने तुम्ही हरला नाहीत भाजपवाले. भाजप हरला हा खोटा नॅरेटिव्ह आहे,
वा.
हा फरक लक्षात घ्या. आजचा नॅरेटिव्ह काय, भाजप हरला, भाजप, अरे एक टक्का मतदान, मी मगाशी आकडा सांगितला दादा की एकतीस टक्क्यावर तुम्ही बहुमतात आला आणि आज सदतीस टक्के आहेत ना, मग बहुमत का गेलं? तर आपण बालपणापासून वाचलेली, कार्टूनमध्ये बघितलेली गोष्ट आहे. तो कावळा असतो, तो त्या मडक्यातलं पाणी वर येण्यासाठी त्यात दगड खडे टाकतो आणि पाणी वर येतं. समोरच्यांचं पाणी तसं वर आलं, तसं वर आलं. कारण आपण पाणी झाकून ठेवलं नाही, आपलं पाणी वाफवून कमी झालं आणि त्यांचं तळाला असलेलं पाणी वर आलं. मतदानाची आपल्याकडची पद्धत लक्षात घ्या. चहाच्या कपामध्ये चहा दीड इंच उंच असतो, बशीत उचला अर्धा पाऊण इंच होतो उंची खाली, आणि ज्याची उंची जास्त तो निवडून येतो. कर्नाटकमध्ये दोन हजार अठरामध्ये भाजपला दोन टक्के मतं काँग्रेसपेक्षा कमी होती, पण भाजपला शंभरपेक्षा अधिक जागा मिळाल्या, काय असतील त्या, आणि काँग्रेसला सत्तर एक जागा मिळाल्या. याचं कारण काँग्रेसची मतं ही अख्ख्या कर्नाटकात पांगलेली होती आणि भाजपची मतं ही मध्य आणि उत्तर कर्नाटकमध्ये कॉन्सन्ट्रेटेड होती. दक्षिणेत त्यांची डिपॉझिटं गेली होती, उत्तरेत ते निवडून आले, ते मध्य कर्नाटकमध्ये निवडून आले. ते हे न निवडणुकीचे ही जी गुंतागुंत आहे ही न समजता भाजपचा पराभव, भाजप सगळे नाचायला लागले.
नाही झालेला पराभव. त्या डक क्रिकेटमध्ये डकवर्थ लुईस असतो, माहिती आहे तुम्हाला? डकवर्थ लुईस. आता पाऊस पडला हा त्या समोर आत्ता बॅटिंग करणाऱ्याचा गुन्हा नाही ना, मग त्याच्या ओव्हर्स कमी केल्या जातात आणि त्या ओव्हर्समध्ये आता तू इतके रन कर. हे जे डकवर्थ लुईस असतो ना, त्यानुसार गेल्या लोकसभेचा निकाल लागलेला आहे. म्हणजे एकदा गावस्कर चिडला होता एका मॅचमध्ये, म्हणजे एका बॉलमध्ये छत्तीस रन्स करायचे, म्हणून तू तरी टाकता कशाला? म्हणजे कुठून गणित काढले एका बॉलमध्ये छत्तीस रन्स? कारण गंमत कशी असते बघा की ज्यावेळेला समोरच्याची बॅटिंग संपली आणि त्याने जे रन्स केले त्याच्यापेक्षा मला जास्त करायचे, म्हणून मी पन्नास ओव्हर्समध्ये किती करायचं याचं गणित मांडून बॅटिंगला सुरू सुरुवात करतो. त्यामुळे पहिल्या ओव्हरमध्ये मी सात आठच्या रेटने जात नाही, पण मध्ये पाऊस पडला तर माझ्या ओव्हर कमी झाल्या. ही माझी चूक नाही, माझा गुन्हा पण नाही आहे, पण नियम आहे. तसं दोन हजार चोवीसचा निकाल लोकसभेचा हा डकवर्थ लुईसचा आहे, लक्षात आहे. त्यामुळे तुम्हाला पराभूत करायचं ही त्या व्यवस्था होती, त्यात ती व्यवस्था होती. तुम्ही पराभूत नाही झाले, तुमची एक टक्का मतं कमी झाली, अडतीस टक्क्यावर तीनशे जागा, एकतीस टक्क्यावर दोनशे ब्याऐंशी जागा, मग सदतीस टक्क्यावर कमी का पडलो याचं आत्ममंथन झालं पाहिजे.
शेवटाकडे येताना एका महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. अनेकांना तो प्रश्न पडलेला आहे आणि तो आपण गंभीररित्या चर्चा केली पाहिजे, कारण शेजारच्या कोणा शेजारच्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनागोंदी माजवली गेली. रिझर्वेशनबद्दल विद्यार्थ्यांचं आंदोलन काय सुरू होतं आणि त्याचा वणवा कसा त्या देशाला बेचिराख करतोय असं आपण पाहिलं की कुठल्या मानसिकतेनं आपल्याच राष्ट्राध्यक्षाची अंतर्वस्त्र महिलेची जाहीररित्या दाखवली गेली. आणि त्यानंतर एक विधान येतं की भारताचाही बांगलादेश होऊ शकतो. हा दुसरा. तिसरं, मणिपूरमध्ये जे चाललेलं आहे त्याच्यानंतर एक विधान येतं की महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो. तिसरं, लोकांच्याकडे आता दुसरा कुठलाही रिसॉर्ट उरलेला नाही, तर लोकांना व्हायलन्स आणि आगीचा आश्रय घ्यावाच लागेल. आणि त्यानंतर बदलापूरचं उद्रेकपूर होतं. घटना घडलेली निंद्य असते. मग ही जी वक्तव्य आहेत ती वक्तव्य या भयसूचक सूचना होत्या, जनमानसाची नाडी ओळखलंय याचं निदर्शक होतं का अनागोंदीला सहाय्यभूत ठरणारी वक्तव्य होती?
नाही, चिथावण्या होणार, लक्षात घ्या. मी त्यांनी कसं वागावं हे तुम्ही नाही ठरवणार. ते आपल्या सगळ्या भूमिका त्या साधण्यासाठी वाटेल ते मार्ग अवलंबणार. मला परत मी क्रिकेटमध्ये जातो. क्रिकेटमध्ये इम्रान खानचं एक वाक्य मला आठवतं. तो म्हणतो I hate this game, कारण तो बॅट्समनचा आहे, बॅट्समनकडून बॉलरने मार खायचा असा गेम आहे, म्हणून I don't like this game. पण दुसरीकडे बघा की सचिन तेंडुलकरचा बॅड पॅच चालू असताना सगळीकडून टीका झाली, तेव्हा सचिन तेंडुलकर त्याला कितीही विचारलं तरी तो सांग मी माझी बॅट बॉल आहे, आणि तो बॅटीने ठोकून काढायचा. समोरच्यांनी काय करायचं ते करावं, त्यांनी बॉल कसा टाकावा हे तुम्ही नाही ठरवू शकत. तुम्ही बॅटिंगला उभे आहात ना, हो बॅटिंग करा. मला सांगा की तुम्हाला विरोधी पक्षात बसायची वेळ आली तेव्हा सत्ताधारी लोक काय करत होते? एकशे पाच आमदार बहुमत युतीला मिळालं असताना विरोधी पक्षात बसले, ते सांभाळणं ही छोटी गोष्ट नव्हती, ती देवेंद्रांनी करून दाखवलेली. आणि उद्धवला मुख्यमंत्री होऊन सुद्धा आपले काय ते छप्पन आमदार होते ते टिकवता आले नाही. नेतृत्व गुणाची कसोटी तिथे असते.
वा, व्हेरी वेल सर.
पवारांची पार्टी फुटली, मग भाजपचे एकशे पाच का नाही फुटले ते सोडा, आज घडीला एकशे पाच त्यांचे, त्यांनाही नऊ मंत्री आहेत, यांचे चाळीस आहेत त्यांना नऊ मंत्री, त्यांचे चाळीस त्यांना नऊ मंत्री, आणि तरीही एकशे पाच लोकांची आमदारांची जागा टिकवलेली आहे. अशा वेळेला निराश होऊन नाही चालत मित्रांनो. आपल्याला आशावादी कुठे आहे, आपल्याला आशा कुठे शोधलं पाहिजे. आत्ता हरलो ना पण परत जिंकेल. मराठ्यांचं सगळ्यात मोठं वाक्य कुठचं आहे? त्या अब्दालीने लाथ मारली काय ती का त्याच्या सेनापतीने, तेव्हा तो दत्ताजी शिंदे काय म्हणाला होता, बचेंगे तो और भी लढेंगे. दोन पासून दोनशे ब्याऐंशी पर्यंत येतानाचं अंतर कमी नसतं मित्रांनो, ते एका निवडणुकीत काही महिन्यातलं नसतं. त्यासाठी आणि म्हणून मी नेहमी सांगतो, सतरा मे दोन हजार चौदाला निवडणूक जिंकल्यावर दिल्लीत गेलेल्या मोदींचं जे भाषण आहे ते मला फार कौतुकास्पद वाटतं. म्हणजे पहिला चमत्कार की पहिला बिगर काँग्रेस पक्ष थेट बहुमत घेऊन आलाय, नव्या नेत्याकडून घेऊन आलाय आणि तो मी घेऊन आलोय असा नरेंद्र मोदी त्या गच्चीवर भाजप कार्यालयाच्या उभा राहून सांगतो, हा विजय माझा नाही, जे निवडून आले त्यांचा नाही, त्यासाठी प्रयत्न केले त्यांचा सुद्धा हा विजय नाही. चार पिढ्या खपल्या आहेत त्या सगळ्यांचं हे श्रेय.
वा वा.
तेव्हा त्या पक्षाला आणि त्या पक्षात असणाऱ्या कार्यकर्त्याला निराश होण्याचा अधिकार नसतो, हे पहिलं लक्षात.
वा.
पराभव पचव, मी नेहमी सांगतो की भाजप पराभव पचवत इथपर्यंत आला. त्यांनी एखादा पराभव, एखादी जागा गेली, एखादी सत्ता गेली यासाठी रडत बसता कामा नये. असं बसलात तर तुम्ही भाजपवाले नाही, तुम्ही संघाची एक शाखा असू शकत नाही.
भाऊ, एक प्रश्न असा आहे की एकशे पाच आमदार निवडून आल्यानंतर सुद्धा फक्त नऊ मंत्री होतात आणि तरी सुद्धा पक्षातनं विरोधाचा सूर बाहेर पेपरमध्ये येत नाही. याचं श्रेय तुम्ही मातृसंस्थेच्या शिस्तीच्या धड्याला द्याल की नाही?
नाही नाही, मी तर नेहमी सांगतो की तो जो टॉपला जाऊन बसलाय ना, तो आज सुद्धा स्वयंसेवक आहे. आणि ही सगळ्यात मोठी जमेची बाजू, ही सगळ्यात मोठी जमेची बाजू. पाच वर्ष मुख्यमंत्रीपदी राहून वसंतराव नाईकानंतर संपूर्ण टर्म मुख्यमंत्री राहण्याची किमया करून दाखवणारा माणूस पक्षाने आदेश दिला तर उपमुख्यमंत्रीसुद्धा होतो, त्यात कमीपणा मानत नाही. अरे त्याला अपमान वाटत नसेल तर तुम्ही कशाला अपमान मानून घेताय? तो कर्तव्य बुद्धीने करतो ना, ह्याचा अर्थ तो तुम्हाला दाखवतोय की कर्तव्य महत्त्वाचं आहे, पद महत्त्वाचं नाही. पद येईल जाईल, पण आपण ओरिजिनॅलिटी टिकवली पाहिजे. आपण लढून जिंकणारे आहोत, मेहरबानीवर जिंकणारे नाही की मी माझ्या वडिलांना शब्द दिला आहे त्यासाठी तुम्ही अधिक आमदार आणा मग मी शिवसेनेचा मुख्यमंत्री करेन.
वा.
नो.
एक शेवटचे दोन प्रश्न. Those who want to take their cameras up and record it. लढत दुरंगी होईल, तिरंगी होईल, चौरंगी होईल का पंचरंगी होईल? सगळेच पक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढतील, सीट ऍडजस्टमेंट होतील, महायुती राहील, महाआघाडी राहील, काय वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं की कमीत कमी तिरंगी ते सप्तरंगी अशा निवडणुका होतील, कारण ज्याच्या त्याच्या जागेनुसार आहे ना प्रत्येकाने आपली आपली इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. अगदी मी तुम्हाला सांगितलं ना, फ्लेक्सवर जन्माला येतात तो पंचवीस एक लाख रुपये, पन्नास लाख रुपये खर्च करतो ना, मग त्याला माहिती असतं की आपण लढलो नाही तर मग आपण जी गोळा केलेली पंचवीस तीस पोरं आहेत, कारण ह्या पंचवीस तीस पोरांना सुगीचे दिवस येतात ना, रोज मटण पार्ट्या होतात, काय काय होतं सगळं सगळं. तर तुम्ही लढणार नसाल तर मग काय करायचं? मग कोणाला तरी सपोर्ट देऊन त्यांना, ते भुकेलेले आहेत त्यांना पोसावे लागतात. ही निवडणुकीची एक रचना झालेली आहे आणि त्यामुळे निवडणुका ह्या अशा इच्छुकांच्या होणार.
याचे
त्याच्यातून आता या पक्षाला मिळालं ह्या पक्षाचा जो आहे तो म्हणेल मी बंडखोर होतो. मला आठवतं दोन हजार नऊच्या सॉरी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत विश्वजित क कदम पुण्यातून उभे होते ना, तर तेव्हाला एक पवारांच्या खूप जवळचे ग्रस्त आहेत आणि माझ्याही जवळचेच आहेत, पवारांना फार चांगले ओळखतात. तर पवारांचं ते भाषण विश्वजितच्या प्रचाराला आलेले, मी पण ऐकत ते उभे होते आणि पवार म्हणाले की चांगलं तरुण नेतृत्व आहे, विश्वजित कदम काँग्रेस पक्षाचे आहेत, लक्षात घ्या. पवार म्हणाले अतिशय उमेदीचं तरुण नेतृत्व आहे, आज जर हा निवडून आले तर पुढची पंचवीस वर्ष या जागी दुसरा कोणीही जिंकू शकणार नाही, लक्षात घ्या आणि कामाला लागा. टाळ्या. मला ते गृहस्थ म्हणाले काय सांगितलं कळलं, म्हटलं काय काँग्रेसला जिंकून आणलं, हे म्हणाले हा जिंकून आला तर पुढची पंचवीस वर्ष एन सी पी यावर दावा करू शकणार नाही, याला आत्ताच पाडा. तेव्हा ते असतं, कसं असतं की आत्ता पक्षाच्या ॲडजस्टमेंट होतील हो, पण हा आला आणि टिकला तर. त्यामुळे आत्ता विरोधी पक्षाचा आपल्या विरुद्ध म्हणजे युतीचा आला चालेल, महाविकास आघाडीचा आलेला चालेल, पण तो आला आणि टिकला तर त्यासाठी ह्याला आत्ताच पाडला पाहिजे असं म्हणणारा जे जे कोण त्या त्या मतदारसंघातले असतील ते पुढे येतील आणि त्यावर तो निकाल लागलेला असेल आणि त्यामुळे मग तिथे भाजपसारख्या संघटनेची ताकद असलेल्या पक्षाला अधिक यश मिळवता येतं, हे पण लक्षात घ्या.
वा,
कारण इथे पक्षासाठी माघार घेण्याची तयारी आहे. असे जे लोक ओरिजिनल भाजप, हे लक्षात घ्या, उसनवारीचे मी सांगत नाही, मी ओरिजिनल भाजपवाले सांगतो, तर ते जिंकू शकतात, काय फार मोठं अवघड नाही.
अत्यंत कळीचा आणि महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे विधानसभा दोन हजार चोवीस यामध्ये भारतीय जनता पक्षाला शिवसेना एकनाथ शिंदे आणि अजित पवार एन सी पी, तसंच महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस शरद पवार यांचा एन सी पी तुतारी चिन्ह असलेला गट, या सगळ्यांना किती किती जागा मिळतील असं आपल्याला वाटतं?
त्यांचं पोटेन्शियल जेवढं आहे, अर्थात अजितदादा महायुतीत राहतील किंवा उद्धव ठाकरे आघाडीत राहतील हे मला आज खरं वाटत नाही.
मग कुठे जातील,
माझी अपेक्षा हे दोघेही तिथे टिकणार नाहीत.
कुठे जातील मग कोण घेणार?
नाही, त्यांच्या परत वेगळ्या आघाड्या निर्माण होऊ शकतात ना. प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरे आघाडी होऊ शकते, युती तर झालेली होती.
बरं चला, जागा किती मिळतील सांगा.
जागा माझं माझं मत असं आहे की शिवसेना आणि एकनाथ म्हणजे एकनाथ शिंदे आणि फडणवीस भाजप हे धरून एकशे सत्तर ते ऐंशी जागा जिंकू शकतात, ते पोटेन्शियल आहे. मी पोटेन्शियल सांगतो.
हा, आता तुमच्याकडे कसं असतं माहिती आहे का, आपल्याकडे सुपीक जमीन आहे, पाण्याची सोय आहे, सगळं आहे, पण मशागत करायची नसेल तर आपोआप पीक येत नाही, ते पीक आणावं लागतं. हे तुमचं पोटेन्शियल आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीने ते काम करणार असेल आणि मेहनत घेणार असेल, हे तुमचं पोटेन्शियल आहे. गेल्या दोन निवडणुकात तुम्हाला मिळालेली मतं आहेत ना, ती एकूण दोन हजार चौदाची तर काम न करता मिळालेली मतं होती, तुमची सत्ता नव्हती.
ओके, एक
तर ते पोटेन्शियल आहे, फक्त तुम्ही त्या पोटेन्शियलचा वापर करणार का यावर आहे. आणि मला असं वाटतं की दोन्ही आघाड्या एकत्र करून म्हणजे काँग्रेस प-, पवार वगैरे मिळून शंभरच्या पलीकडे नाही जाऊ शकत. कारण लक्षात ठेवा, आत्ता त्यांना मिळालेली मतं आहेत त्यामध्ये एम आय एमची मतं आहेत, त्यामध्ये समाजवादी पक्षाची मतं आहेत, त्यात रिपब्लिकन गटांची मतं आहेत, त्यामध्ये इतर जे छोटे छोटे गट आहेत, शेकाप आहे, आता शेकाप लढायला येणार, मग तुम्ही दहा तरी जागा त्यांना द्या मागणार ते, तर हे नाही दिलं तर ते उभे राहणार, ह्या सगळ्या हे होत जाणार.
करेक्ट करेक्ट. शेवटचा प्रश्न तो म्हणजे लोकसभा ही सहा विधानसभा मतदारसंघांची असते, त्यात यावेळी भारतीय जनता पक्षाला अपेक्षित यश अनेक ठिकाणी मिळालं नाही, तरी देखील असे सहा ते सात मतदारसंघ आहेत की जिकडे भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्षापेक्षा पंच्याहत्तरहून अधिक जागांचं मताधिक्य प्राप्त झालं. म्हणून हा प्रश्न विचारतोय. त्यातला एक मतदारसंघ कोथरूड हा आहे. कोथरूडमध्ये यावेळी किती मताधिक्य भाजपला मिळेल?
ते, ते सांगू शकतो, ते सांगू शकतो, कारण मी कोथरूडचा नाही, मी जनरल एकूण अभ्यास करतो आणि त्यामुळे मी पोटेन्शियल सांगतो.
ओके,
आणि लक्षात ठेवा की मोदींनी चौदामध्ये चमत्कार का घडवलं हे पहिलं समजून घ्या. त्यांनी त्या गुजरातच्या दोन हजार बाराच्या डिसेंबरमधल्या निवडणुकीमध्ये त्या मौलानाची टोपी परत केली. त्या एका दिवसामध्ये किंवा त्या एका चित्रणामध्ये हिंदू वोट बँक तयार झाली. ज्यांच्या पोटात दुखत होतं, काय हे पवारांना लाज वाटत नाही, त्या जाळीदार टोप्या घालून इफ्तार करतात, असं ज्यांना ज्यांना वाटत होतं, त्यांच्या मनातला तो राग होता ना, अरे यार एक तो शेर निघला, हिला टोपी पण घालायला नकार दिला. त्या दिवशी पंधरा सोळा टक्क्याची जी vote bank, Hindu vote bank तयार झाली. लक्षात घ्या, मुस नाही तुटत नाही, नाही नाही, ते तुटते असं नाही, पण त्या एका वोट बँकेने चौदा पंधरा टक्के मुस्लिम वोट बँक होती ती लेवल केली किंवा न्यूट्रलाइज करून टाकली, मार्जिनलाइज करून टाकली.
ती हिंदू वोट बँक फुटते असं वाटतंय? Is it easy to Divide Hindus?
आता पक्षांची तुमच्या आमच्या मतं असतील ती ओरिजिनल राजकीय मतभेदावरची मतं, तर ती वोट बँक जी आहे ती शिथिल झालेली आहे, ती तुम्ही परत ॲक्टिवेट करा, परत रिवाईव्ह होत आहेत तुमची मतं, पण ती काढायला पाहिजेत ना. ते कसं आहे तुम्हाला सांगतो, हा प्रकार काय असतो, परत भाजपवाले म्हणजे मध्यमवर्गीय, तो शेअर वाढला, माझे इतके येतं माझे इतके येतं, अरे तू शेअर कुठे विकतो, तू फक्त घेऊन ठेवतो आणि त्याच्या किंमती वाढल्या, किमती वाढल्या, किमती वाढल्या. ते वाढणं किंवा उतरणं हे जे ॲक्च्युअल ट्रेड करतात त्यांच्यासाठी उपयुक्त आहे, नाही तर तुमच्यासाठी तो कागद आहे हो.
वा
तसं भाजपचं शेअर भांडवल खूप आहे, पण आणा मार्केटमध्ये बघा काय होतं ते.
वा. प्रेक्षको,
मला हे यातलं काही कळत नाही, पण मला जे काही त्याचं आकलन आहे त्यानुसार सांगतो. ते तुम्ही म्हणता, पण गंमत बघा, त्या अदानीने पाच टक्के शेअर विकले तर करोडो रुपये जमा होतील हो, किंवा अंबानीने एक एक टक्का शेअर त्यांनी बाजारात आणले तर काय होईल. भाजप तसा आहे, भाजप तसा आहे. तुम्ही तुमचे शेअर काढा बघा, ते नुसते कपाटात ठेवून नाही उपयोग होणार.
वा प्रेक्षको, मला जेव्हा मंदार देवगावकर यांनी फोन केला होता तेव्हा साधारणतः एक वाजेपर्यंत ही मुलाखत संपावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती.
असं.
घड्याळात बघा, बरोबर एक वाजले आहेत आणि साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी प्रश्न, जवळपास सर्व प्रश्न जे मला इथे आले तेही प्रश्न घेतले गेले. भाऊंनी त्यांची त्यांच्या आकलनानुसार सडेतोड उत्तरं दिली आणि भारतीय जनता पक्षाला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागांचं पोटेन्शियल आहे हे देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्याचबरोबर महाविकास आघाडी शंभरपेक्षा अधिक जागांवर यश मिळवू शकणार नाही हे देखील त्यांनी सांगितलं. ही सगळी केवळ गंमत नव्हती मित्रांनो, ही सगळी करमणूक नाही आहे. एखादी निवडणूक त्या देशाचं, त्या प्रदेशाचं भाग्य ठरवत असते. आज अनेकांना माहीत नसलेली गोष्ट सांगतो, एक चुकीचा निर्णय एखाद्या प्रदेशाला पूर्ण बर्बाद कसा करू शकतो त्याचं उत्तम उदाहरण दिल्ली आहे, त्याचं उत्तम उदाहरण पंजाब आहे की जिकडे या रेवडी कल्चर आणल्यामुळे संपूर्ण प्रदेशाची, राज्याची अर्थव्यवस्था भिकेला लागली. आणि त्याच वेळेला तुम्हाला माहीत नसलेली गोष्ट सांगतो, आणि ती म्हणजे शेतकऱ्यांना जी वीज मिळते त्या विजेचं उत्पादन आठ रुपयांनी होतं आणि ती सबसिडाईज करून सव्वा ते दीड रुपयांनी आपल्याकडे आत्ता शासन देत आहे. त्याचबरोबर ही वीज आता शंभर टक्के सोलारच्या माध्यमातून निर्माण होती आहे. इतकी प्रचंड मोठी गुंतवणूक सोलारमध्ये केलेला जर कुठला एक आत्ताचं राज्य असेल तर ते महाराष्ट्र राज्य आहे. It's a very big thing. पण गंमत अशी आहे की रोज सकाळी दुसऱ्याच भांडूपच्या राजाचं दर्शन घडवायचं असल्यामुळे या गोष्टी अशा अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या तुमच्यासमोर येत नाहीत. मी स्वतः एका हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर कंपनीचा संचालक आहे. तुम्हाला माहिती पण नसेल की दहा हजार कोटी रुपये पंप स्टोरेजसाठी आम्ही या महाराष्ट्रात गुंतवले आणि सात हजार दोनशे पन्नास मेगावॅट पुढच्या तीन ते चार वर्षात आम्ही करणार आहोत. आणि जो चिपळूणचा पूर तुम्हाला दिसतो तो चिपळूणचा पूर यापुढे इतिहास जमा होईल अशा प्रकारची संपूर्ण रचना त्यातून निर्माण होते. ही सगळी विधायक कामं आहेत. ही विधायक कामं करण्याकरता म्हणून चांगलं सरकार लागतं, न की ठरलेला मेट्रोचं स्टेशन बदलणारं सरकार लागतं. याचं कारण लम्हों ने खता की थी, सदियों ने सजा पाई है. मगाशी भाऊ जे म्हणले की लोकांनी ठरवावं लागतं. लोक जेव्हा ठरवतात तेव्हा काय होतं, जनता जेव्हा उभी राहते तेव्हा काय होतं, नेता कोण याच्याशी काही कर्तव्य नसतं, ते नंतर येतं. सोळाशे ऐंशीला महाराज गेले आणि अफगाणिस्तानपासून तंजावरपर्यंत ज्याचं राज्य पसरलेलं आहे आणि भारताचं जी डी पी त्यावेळेला twenty five percent of the world आहे, असा अनभिषिक्त सम्राट क्रूरकर्मा औरंगजेब साडेतीन जिल्ह्याचं राज्यात राज्य असलेल्या हिंदू पदपातशाही विरुद्ध सगळं सोडून महाराष्ट्रात येतो, कारण त्याला बरोबर माहिती असतं इथेच.